महाराज म्हटले, एकदा अंजनी माताचं 52 वर्षाचं वय झालंय, जी हनुमंतरायाची माता अंजनी माता, 52 वर्षाचं वय झालं, संतती नसल्यामुळे दुःखी आहे. अंजनी मातेने आपल्या पित्याला गौतमांना सांगितलं, म्हटले महाराज बाबा 52 वर्ष वय झालंय, अजून मला संतती नाही. गौतमांनी महाराज अंजनी मातेला सांगितलं, म्हटले तुला भगवान शिवजींची उपासना करावी लागेल. इतर देवतांची जर उपासना करायची ठरवली तर तुला विलंब लागेल, कदाचित ते लवकर प्रसन्न होणार नाही. पण तू जर भगवान शंकराची उपासना केली तर तुला संतती प्राप्त होईल. म्हटले मग आपल्या पित्यांनी गौतमांनी सांगितल्यावरून आमच्या अंजनी मातेने भगवान शंकराची उपासना करायला सुरुवात केली. उपासना करत असताना भगवान शंकरांनी माता पार्वतीला अंजनीकडे पाठवलं. माता पार्वतीने विचारलं, अंजनी माता अगं कशासाठी एवढी खडतर तपश्चर्या करतेय? अंजनी माता म्हटले, मला 52 वर्ष वय झाले, मला संतती नाही, मला पुत्रांची प्राप्ती होण्याकरता मी भगवान शंकराची उपासना करते. माता पार्वती म्हटल्या मग ठीक आहे, पण अंजनी म्हटली हे पहा. माता पार्वती म्हटल्या मग तुला कशी संतती पाहिजे, तुला मुलं कशी हवी आहे? अंजनी माता म्हटली साक्षात भगवान शंकर आहे ना, त्या शंकराप्रमाणे तेजस्वी संतती माझ्या पोटी जन्माला यावी, नवे नवे भगवान शंकराचं तेजस माझ्या पोटी जन्माला यावं. शंकर माझ्या अंजनी मातेने सांगितलं साक्षात भगवान शंकरच माझ्या पोटातून प्रगट व्हावं, जन्म घ्यावा. त्यावेळेला भगवान शिवजींच्या उपासना केल्यानंतर अंजनी मातेला एक नाही दोन नाही तर 6 पुत्रांची प्राप्ती झाली आणि
एकापेक्षा एक शूर वीर प्राप्त झाली. त्यामध्ये हनुमान, गतिमान, केतुमान, मतिमान, वृत्तिमान आणि रतिमान असे 6 पुत्र भगवान शिवजींच्या कृपेने अंजनी मातेला त्या ठिकाणी झाले. असा असणारा माझा भगवान शंकर आणि या भगवान शिवजींची उपासना आपण या ठिकाणी करत असताना एकदा माता पार्वतीला तिच्या दासीने विचारलं, म्हटले माता इतर देवतांच्या पत्नी जर आपण पाहिलं तर म्हटले रामाची पत्नी सीता त्यांच्या बरोबर बसलेली असते, पांडुरंगाची पत्नी रुक्मिणी त्यांच्या बरोबर बसलेली असते, उभी आहे. भगवान कृष्ण परमात्म्याची पत्नी रुक्मिणी म्हटले त्यांच्या बरोबर बसलेली आहे. आता ब्रह्मदेवाची पत्नी ब्रह्मिणी त्यांच्या बरोबर व्यासपीठावर आसनावर बसलेली असते, डाव्या बाजूला बसलेली असते. आता तुमच्या मंदिरामध्ये येऊन पाहावं तर इथं वेगळंच आहे. म्हटले काय झालं? म्हटले कुठल्याही भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जा, भगवान शंकर खाली असतात आणि तुम्ही वरती बसलेले असतात. हे उलट झालंय, पती खाली आणि पत्नीवर, हे कसं शक्य आहे? पत्नीने पतीच्या पायाजवळ बसायचं असतं, तुम्ही तर त्यांच्या डोक्यावर जाऊन बसले. भगवान शंकराची पिंड खाली आहे आणि तुम्ही वर डोक्यावर बसले. माता पार्वती म्हटले त्याचं काय आहे, आमच्या घरचे हे आहेत ना म्हटले जरा भोळ आहे, त्यांचा स्वभाव लय बावळट आहे. आमचे पती म्हटले जरा भोळे आहेत, आमचे मालक जरा भोळे आहेत. अहो आमचे पती मालक भोळे आहेत, पण यात काय हा काही हरकत नाही, पण यांचे जे भक्त आहेत ना म्हटले, यांचे भक्त त्यांच्यापेक्षाही भोळे आहेत. आता काय झालं कुणास ठाऊक म्हटले, या 2-3 वर्षापासून उठ सूट पाऊस पाहत नाही, उन्हाळा पाहत नाही, पावसाळा पाहत नाही, हिवाळा पाहत नाही, सकाळ पाहत नाही, दुपार पाहत नाही, संध्याकाळ पाहत नाही. या 2-3 वर्षापासून जो उठतो तो तांब्याभर पाणी घेतो, बेलपत्र घेतो, भगवान शंकराच्या मंदिराकडेच येतोय. म्हटले आता तो रात्रंदिवस ते मंदिर ओलच असतंय, जो येतो तो तांब्याभर पाणी त्यांच्या डोक्यावर उभरत टाकत राहतो, बेलपत्र अर्पण करतो, निघून जातो. आता तूच सांग म्हटले, माझ्या अंगावर हा एवढा सुंदर एवढा भारी शालू आहे, मी एवढा मेकअप करायचा, एवढा भारी शालू अंगावरती घालायचा आणि त्यांच्या जवळ बसायचं. आता त्या मंदिरामध्ये सगळं रात्रंदिवस पाणीच पाणी असतंय म्हटले. आता हा शालू माझा खराब होणार नाही का? माझा मेकअप खराब होणार नाही का? त्यांचं काय म्हटले ते, त्यांचा तर स्वभाव भोळाच आहे. मला सांगायचंय काय माय, आपण भगवान शिवजींच्या मंदिरामध्ये जायला लागलो, चांगली गोष्ट आहे, ठीक आहे, गेलंच पाहिजे, भगवान शिवजींची उपासना आपण केलीच पाहिजे. पण हे सगळं करत असताना त्या जागेचं, त्या ठिकाणाचं पावित्र्य राखलं पाहिजे. कुठल्याही प्रकारची उपासना करत असताना ती का करावी, कशी करावी हे सुद्धा आपल्याला माहित असलं पाहिजे. कुठलं पत्र, कुठलं फुलं, कुठल्या वस्तू देवाला अर्पण करावा, कुठल्या नाही करावा हे आपल्याला माहित असावं. काही काही मावल्या तर मंदिरामध्ये गेल्यानंतर जे शिवलिंगाच्या वरचं लिंग असतं आणि ती खालची साळुंक असते, त्या दोघांच्या मधात अगरबत्ती टोचून देतात, उभी करतात. काही तर नैवेद्य अर्पण करत असताना नैवेद्य त्या पिंडीवरच ठेवतात.
श्रीफळ कधी भगवान शंकरांना अर्पण करू नये. पिंडीवर भगवान शंकराच्या पिंडीवर कधी श्रीफळ अर्पण करू नये. भगवान शंकरांना हळद कुंकू लावू नये. लावायचंच असेल तर भस्म अर्पण करावं. भगवान कदाचित शक्यतो भगवान शिवजींचं जे जलधारी आहे ती उत्तरेला असते. मग आपण भगवान शंकराच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगाच्या दक्षिणेला बसायचं. शिवलिंगाच्या समोरच्या भागाला एका बाजूला कार्तिकेय असतात, एका बाजूला श्री गणेश असतात. दोघांच्या मध्यभागामध्ये अशोक सुंदरी असते. ज्या ठिकाणी आपण ते शिवलिंग त्या साळुंकेवर ठेवलेले त्या ठिकाणी त्या दोघांच्या ज्या ठिकाणी जॉईंट आहे त्या ठिकाणी माता पार्वती वास करते. मग तांब्या पाणी भगवान शंकराला जल अर्पण करत असताना अगोदर श्री गणेशाला थोडंसं अर्पण करावं, कार्तिकेयाला अर्पण करावं, अशोक सुंदरीला अर्पण करावं आणि मग भगवान शंकराच्या लिंगावर आपण ते जल अर्पण करावं. नैवेद्य वाहत असताना पिंडीवर नैवेद्य ठेवू नये, अगरबत्तीवरती लावू नये. अशा अनेक गोष्टी आहे. बेलपत्र अर्पण करत असताना हरकत नाही, मात्र तुळस भगवान शंकराला अर्पण करू नये, तुळस भगवान शिवजींना वाहू नये. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय दारामध्ये तुळशी वृंदावन असतं आणि त्या तुळशीच्या खोडाशी शिवलिंग ठेवलेलं असतं, ठेवू नये. भगवान शंकरांना सबंध वर्षभरामध्ये फक्त एक दिवस असा आहे की ज्या दिवशी भगवान शंकरांना आपण तुळस अर्पण करू शकतो, तो दिवस म्हणजे वैकुंठ चतुर्दशी. केवळ वैकुंठ चतुर्दशीलाच आपण भगवान शंकराला तुळस अर्पण करावी, अन्यथा इतर वेळी करू नये. पुण्य तर मिळत नाही, पण उलट हजारो गौ हत्येचं पाप आपल्याला त्या ठिकाणी लागत असते. केतकीचं फूल आहे, केतकीचं फूल भगवान शंकराला कधी अर्पण करू नये. हजार गौ हत्येचं पाप आपल्याला त्या ठिकाणी लागतंय. पुण्य तर मिळत नाही, पण आपल्या हातून पाप घडतंय. आणि म्हणून आपल्या घरामध्ये जसं स्वच्छता राहावी, आपलं घर असं जसं पवित्र राहावं असं आपल्याला वाटतं, तसं ते भगवान शंकराचं मंदिर आहे. भगवान शंकराला नारळ अर्पण करू नये, फोडूच नाही. बरं, काही लोक फोडतात ते फोडतात, ते नरवट्या वरचा कचरा तिथं टाकून देतात आणि आतला गाभा घरी घेऊन येतात. जातो कशाला? जाऊ नको ना माय.
बघा, आता इथं बसलेल्या पैकी जमा किमान 50% लोकांचे तरी गुडघे, खुबे, मणके दुखत असतील, सांधे दुखत असेल, कोणाची कंबर दुखत असेल. असा जर काही त्रास असेल तर महाराज म्हटले महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री 12 वाजेला भगवान शिवजींच्या पिंडीवर वाहिलेलं जे बेलपत्र आहे ते बेलपत्र घ्यायचं, मंदिराच्या बाहेर यायचं, भगवान शिवजींना नमस्कार करायचा, मंदिराच्या बाहेर यायचं आणि भगवान शिवजींच्या कळसाकडे, मंदिराच्या कळसाकडे पाहायचं आणि त्या कळसाकडे नमस्कार करत असताना तो बेलपत्र आपण चावून खायचं. श्रद्धेने जर आपण केलं तर महाराज म्हटले निश्चित आपल्याला काही शारीरिक पीडा असेल ती पीडा कमी होते. असे अनेक उपाय या ठिकाणी आपल्याला सांगितलेले आहेत. महाराज म्हटले, चंचुलाने विचारलं, म्हटले या शिवमहापुराण कथेचं श्रवण कसं करायचं? तर म्हटले भगवान श्री रामकथेच्या श्रवणाने आपण जर रामकथा ऐकली किंवा रामकथेचं आयोजन केलं तर आपल्या 7 पिढ्यांचा उद्धार होईल. भागवत कथेचं श्रवण केलं तर या भागवत कथेच्या श्रवणाने आपल्या जास्तीत जास्त 7 पिढ्यांचा उद्धार होईल. श्री गीताजीचं स्मरण केलं, भजन केलं, श्रवण केलं तर आपल्या 7 पिढ्यांचा उद्धार होईल. मात्र महाराज म्हटले शिव महापुराण असं सांगताय. आचार्यजी म्हटले शिव महापुराण कथेची वायव्य संहिता असं सांगतेय की या ठिकाणी आपण जर शिव महापुराण कथेचं श्रवण केलं किंवा श्रीवान शिव महापुराण कथा करवून घेतली तर या शिव महापुराण कथेच्या श्रवणाने आपल्या 71 पिढ्यांचा उद्धार होतो. बघा, शिव महापुराण कथेचं एवढं महत्व आहे की आपल्या 71 पिढ्यांचा उद्धार या श्री शिव महापुराण कथेच्या सामर्थ्याने होतोय.